तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपला सांगलीमधला दुसरा दिवस आहे आणि आपल्या हर्षदाचं शूट आहे आज. आणि आम्ही जिथे थांबलो आहे तिथे श्रीदादाचं आपलं घर आहे. तर आता काकूंनी खाली बोलवलं नाश्ता करायला, आपण नाश्ता करूया आणि फटकन निघूया. मी तुम्हाला बाजूचा व्ह्यू दाखवतो. आत्ताच आपला सनराईज होऊन गेला, मी फोटोज काढलेत ते बघा. तर आता आम्ही श्रीदादाच्या घरून जस्ट आलो होतो आपल्या हर्षदाच्या घरी. तर आता चाय नाश्ता पण केला इथे सुद्धा आणि आपल्याला निघायचं आहे, आपल्याला फटाफट लोकेशनला पोचायचं आहे. सो आपण आलेलो आहे. तर माझ्या पाठी तुम्ही बघू शकता, माझ्या पाठी म्हणजे हे जे समोर मी दाखवतोय श्री सिद्धिविनायक मंगल कार्यालय. तर आपलं शूट आहे आज इथे, एंगेजमेंट सेरेमनी. मस्तपैकी रांगोळी काढले, मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो नेऊन. तर बात्रे तिकडे लाईट सेटअप करतोय. सेटअप मीन्स आपण काढून वगैरे ठेवल्यात, फक्त त्याला लावायचे जस्ट. आणि हा ॲम्बियन्स आहे आजचा. अक्षय आणि अक्षया, सॉरी अक्षया आणि पवन, तर या लोकांची आज एंगेजमेंट आहे आत्ताच आपण. तर आता जस्ट ब्राईडची आणि ग्रूमची एंट्री झाली आहे, तर आपण ती एंट्री वगैरे पण शूट केली आणि आता त्यांची थोड्याच वेळात रिच्युअल्स चालू होतील. तर आता आमचं शूट चालू होतं आहे, काहीतरी विधी आहेत पहिला. मुलाचे आईवडील आणि मुलीचे आईवडील इथे बसणार आहेत. सो काहीतरी विधी आहेत ते चालू होत आहेत. आणि आता माझा फोन मी यशला आपला हँडओव्हर करतो, तो बाकीचा शूट आपला करेल व्लॉगसाठीचा.
तुला कसं वाटतं आज 14 फेब्रुवारी आणि तू इकडे शूट करतोय?
माझं माझ्या कॅमेऱ्यावर खूप प्रेम आहे, तर मी माझ्या कॅमेऱ्यासोबत आहे आज आणि मला भारी वाटतं आहे. आजच्या दिवशीसुद्धा मी माझ्या कॅमेऱ्यासोबत काम करतो.
गणपती बाप्पासारखा का बसलाय शूटला?
काल आपण खूप ट्रॅव्हल केलं आहे, त्यामुळे आज तब्येत थोडी डाऊन झाली. काल दिवसभर AC गाडीत होतो ना, त्यामुळे तब्येत थोडी डाऊन आहे, म्हणून आज कॅमेरा ट्रायपॉडला लावून बसलो शांत. कारण बॉडी पेन होतं आहे, डोकं पण काय चालत नाही. चालत नाही मीन्स काय विचार काय समजत नाही, काय करायचं काय नाही. त्यामुळे थोडा आजच्या दिवस कॅमेरा लावून शूट करतो.
स्लीप तर सांग, झोप किती किती तास घेतले तू?
झोप बघा, खोटं नाही बोलणार, 2 वाजता झोपलो आणि 6 वाजता.
त्यामुळे तुम्ही विचार करा पुढचा काय हालत झाली असेल. चला आता आपण थोडा थोडा आता शूटवर लक्ष देऊया आणि शूट करूया. कॅमेरा लावला तर आहे ट्रायपॉडला, काही इश्यू तर नाही आहे, पण थोडा आपल्याला क्लोज शॉटसाठी तर कॅमेरा काढावाच लागणार आहे. तर आता जस्ट आपलं एंगेजमेंट सेरेमनीचं म्हणजे शूट कंप्लीट झालं आहे. बाकी आता ते ग्रूम ब्राईड तर चेंजिंगला चाललेत, कारण थोडं रिसेप्शन आहे. केक कटिंग वगैरे काय ना काय असणार, ते शूट करायचे. सो कंटिन्यू बघत राहा ब्लॉग असाच.
कट करा, कट करा.
मित्रांनो, फोटोग्राफर बघा किती, कॅमेरामॅन बघा. मित्रांनो, कॅमेरामॅन बघा किती आणि बाकीचे फोटोग्राफर बघा किती. चला तर फायनली ह्या शॉटच्या एंडनी आपला आजचा शूटचा पॅकअप झालेला आहे. दादा पॅकअप ना, दादा पॅकअप ना, एकदा बोल ना pack up.
Pack up, pack up. Yes, pack up, pack up, pack up.
So finally आता आपलं पॅकअप झालेलं आहे आणि आता इथून आपण जाणार आहे थोडं श्रीश दादाच्या घरी, चेंज वगैरे करणार. त्यानंतर आपण सांगली एक्सप्लोअर करणार आहे आज संध्याकाळी, कारण आपली 9:30ची रात्री ट्रेन आहे. सो आपल्याला घरी पण जायचं आहे रिटर्न पनवेलला. Let's go. तर आत्ता जस्ट आम्ही श्रीदाच्या घरी आलो होतो. श्रीदाच्या घरी चेंज वगैरे केलं आणि आताच परत चाललो हर्षाच्या घरी आपल्या, आणि तिकडून थोडं सांगली एक्सप्लोअर करायचं आपल्याला.
बोला मित्रा.
आणि आज रात्री आपल्याला परत जायचं आहे पनवेलला. तर बघू आता श्रीदाचं घर मी पुढून नाही दाखवलंय तुम्हाला, पुढून दाखवतो थांबा.
बोल भाई, मी बाहेर आहे.
बघा ही तुळस बाबाची आणि असं काही हे घर आहे. तर मी व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं नव्हतं, या श्रीदादाच्या आई आहेत ज्यांनी आपलं कालचं जेवण ते मी बोललो तुम्हाला खूप चांगलं जेवण केलं होतं काकूंनी. चला तर आता निघतोय आम्ही. <laughs> चालेल चालेल, चला आता निघतो. हो नक्की नक्की. आणि ह्या श्रीदादाच्या आजी बसल्या तिथे. चला आता आपल्याला जायचंय आपल्या हर्षदाच्या घरी. चला काकू, बाय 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 बाय.
चला येतो, चला येतो आजी.
तर आता जस्ट आम्ही हर्षद दादाच्या घरातून निघालोय.
खूप टायमानंतर बघितली रे ही गाडी, दिसतच
तर बघा
अरे काल मी
नाही हल्ली आता,
दादाचा इन्स्टा आयडी आहे, दादाला फॉलो करा फटाफट. हर्षद मुलिक.
दिसतच नाही आता गाडी.
बघितलीस ना मग आज?
भरपूर जुनी आहे. काल मी
तर आता आम्ही इथून चाललोय. पहिलं दादा, पहिलं कुठे चाललोय आपण?
आता आपण कृष्णा नदी काठी, कृष्णा नदी काठी, त्याच्यानंतर गणेश मंदिर, सांगलीचं सुप्रसिद्ध गणेश मंदिर.
तर आता पहिले आपण जाणार आहे कृष्णा नदी काठी आणि मग जाणार आपण गणेश मंदिराजवळ. तर चला निघूया लगेचच.
मग तू सांग तर कोणाचं आहे?
हा स्मृती मंधनाचा बंगला आहे. आपल्या सांगलीची क्रिकेट टीमची एकेकाळी कॅप्टन होती.
इंडिया टीमची.
हा, इंडिया टीमची ओपनिंग बॅट्समन.
तर आत्ता आपण फायनली पोचलो आहे कृष्णा नदी काठी. तर इथे आपण पहिला बघितलं स्वामींचं मठ आहे आणि तसंच तिथून आपण पुढे चाललो आहे. तिकडे समोर तर नदी दिसते, त्या साईडला आपण चाललेलो आहे आत्ता. हे बघा, अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठान. चला आपण जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे दादा काय कृष्णा नदी काठी.
कृष्णा नदी काठी सांगलीच्या.
कृष्णा नदी काठी आलोय आपण सांगलीच्या. त्या साईडला ब्रिज आहे, त्या ब्रिजचं काहीतरी सांग बाबा.
तो इंग्रजांनी बनवलेला ब्रिज आहे तो.
कुठून कुठे जातो वगैरे?
100 वर्ष पुराणा ब्रिज आहे तो. अजून व्यवस्थित
100 वर्ष जुना ब्रिज आहे आणि अजून सुद्धा तो व्यवस्थित आहे. नदी बघा तुम्ही, नदी बघा. आणि तिथे सर्व म्हशी पोहत आहेत पाण्यामध्ये. तर आता कृष्णा नदीच्या इथून आपण चाललोय दुसरीकडे. तुम्ही सनसेटची व्हिडिओ तर बघितलीच असेल, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आता आपण चाललोय कृष्णा नदीवरून गणपती मंदिरात.
पोस्ट केला.
दादा, काय गणपती मंदिराचं नाव आहे?
सांगलीचं भरपूर ऐतिहासिक गणपती मंदिर आहे ते. चिंतामणराव पटवर्धनांनी 1814 साली बांधायला सुरुवात केली होती आणि 1845 साली त्या गणपती मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं. लगभग 30 वर्ष बांधकाम चालू होतं त्या गणपती मंदिराचं. असं हे ऐतिहासिक गणपती मंदिर आहे, ते आता आपण पाहायला चाललो आहे.
चला, let's go. तर आता आपण आलेलो आहे मंदिराच्या बाहेरचं, तुम्हाला एंट्रन्स दाखवतो मंदिराचा बघा.
तर आता आपण आलेलो आहे मंदिरात, तुम्हाला दाखवतो मी. खूप सुंदर असं मंदिर आहे हे. तर जेवढं जमेल तेवढंच मी करेन शूट, कारण कोणाला डिस्टर्ब नाही करायचं. मी गोल्डन टेम्पलच्या ब्लॉगमध्ये पण तेच सांगितलं आहे. सो बघू आपण. हे बघा, हत्ती वगैरे ठेवले आणि इथं पूर्ण अशी माहिती दिलेली आहे.
पण वेळ आणि पैसा हा त्यातला महत्वाचा विषय.
7:30 पर्यंत.
तर आता आपण जस्ट दर्शन घेऊन बाहेर आलो आहे आणि खूप अप्रतिम श्रींची मूर्ती होती आतमध्ये आणि खूपच गुड वाईब्स आहेत आतमध्ये पण, खरंच खूपच मस्त. इथे अजून एक मंदिर आहे बघा, खरंच खूपच भारी. तर आता जस्ट आम्ही मंदिरातून निघालोय, दर्शन वगैरे झालं. दादा, आता काय नंतरचा प्लान?
आता यानंतर मस्तपैकी तुम्हाला आता काहीतरी खायला घेऊन जातो. सांगलीचं
स्पेशल काय इथे?
चला
स्पेशल, इथं सांगलीची स्पेशल भेळ, पाणीपुरी आणि असं खाणार आहे का जेवण करणार आहे प्रॉपर?
बस. नाही नाही, असंच खाऊया. आता 7 वाजले, तुला काय वाटतं जेवण?
नको, मस्त आपण काहीतरी स्पेशल खाऊया.
7च वाजले. चला चला
इथलं सांगलीची सुप्रसिद्ध तुम्हाला संभा भेळ खायला जाऊ आपण मस्तपैकी.
चला, आता दादा जिथं बोलतोय तिकडे जायचं आपल्याला. आणि तर आत्ता जस्ट आम्हाला दादा घेऊन आला इथे सांबा भेळ खायला. तर दादा आता एक स्टोरी सांगत होता मांजरेकरांची. मांजरेकरांची स्टोरी तर सांग.
महेश मांजरेकर वेडात मराठी वीर the only पिक्चरच्या शूटसाठी सांगलीत आले होते. त्यावेळी सुद्धा त्यांनी ही भेळ खास पार्सल मागून खाल्ली होती. इतकी ही भेळ फेमस आहे.
फुल फेमस भेळ खायला आलो आता आम्ही. हा,
त्याला कसं माहिती?
तुला कसं माहिती विचारतोय हा.
अरे कारण त्यांच्या त्या पिक्चरच्या शूटमध्ये मी सुद्धा शूटला होतो.
बघा, कॉंग्रॅच्युलेशन्स टू दादा. चला आता आपण भेळची मजा घेऊया. तर आता आम्ही भेल तर खाल्ली आणि इथे पाणीपुरी खायला आलोय. आज जेवायचं नाही ना भाई, निघता डायरेक्ट पनवेलला
पोट भरून खायचं, पोट डायरेक्ट पनवेलला पोट भरून खायचं आणि झोपायचं आता डायरेक्ट.
झोपा. तर खाऊया पाणीपुरी खाऊया.
फ्री ऑफ कॉस्ट असते असं कॉम्प्लिमेंटरी.
काय इथे कॉम्प्लिमेंटरी फूड बघा, काय काय बोलतात, शेव कुरमुरे
शेवपुरी इथलं कॉम्प्लिमेंटरी फूड आहे. भेळ खाल्ले की तुम्हाला ते मिळणारच मिळणार.
आणि पाणीपुरी तिखट लागलं रे. काय बाई, घे सुकापुरी आहे, सुकापुरी का. तर मस्तपैकी आम्ही पाणीपुरी आणि भेळ खाऊन आलो आपल्या हर्षद दादाच्या घरी. सो आता काकूंनी मस्त आम्हाला परत घरी आल्यावर खायला दिला, पण पोट एवढं भरलं की आम्ही काहीच नाही खाल्लं. त्यामुळे आता आम्ही निघतोय. आता वाजतायत किती वाजतायत?
8:45 वाजले. आपली 9:30ची ट्रेन आहे. सांगलीवरून पनवेलला डायरेक्ट पोचणार आहे आपण. सो आता लगेच आपण निघूया, कारण आपल्याला ट्रेन पकडायची आहे, त्यामुळे आपल्याला लगेच निघायला लागेल. चला तर आत्ता जस्ट आम्ही हर्षद दादाच्या घरून निघालो आहे स्टेशनला जायला. रिक्षात बसलो होतो मी आणि यश आहे. सो आपल्याला तो बोलल्याप्रमाणे 10 ते 15 मिनटं लागतील स्टेशनला जायला. त्याचा ब्लॉग नंतर परत कंटिन्यू करायचा आपल्याला. तर आता आम्ही आलो आहे आपलं सांगली स्टेशनला उभे आहे आता. हे स्टेशन आहे बघा, सांगली स्टेशन बघा. तर आपली गाडी नंबर तर दिसतोय. ही नाही, ही आता एक कुठली तरी गाडी येणार आहे, त्याच्यानंतरची गाडी आपली 9:30ची ट्रेन आहे आपली. सो आता आम्हाला हर्षद दादा सोडून गेला आहे. तर आता आपला जर्नीचंच दाखवेन मी, काय असेल जर्नीमध्ये, काय होणार काय होणार नाही ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न नक्की करतो. तर आता आमच्या ट्रेनच्या आधीची ट्रेन आलेली आहे बघा, दाखवतो. ही कोणती ट्रेन आहे का माहीत नाही. कुडकुड कुडकुड लिहिलं आहे काहीतरी, काय लिहिलं आहे ते समजत नाही. बघू आता आपण. स्लीपर आहे, आता आम्ही पण स्लीपरनेच जाणार आहे. काय यश भाई, या ट्रेनवरचं कुठे चालले ना ते फक्त वाचून दाखव, मी काय पण हरवेल. हे बघ, इथं समोर आहे, वाचून ये, लवकर ये, लवकर वाचून ये. आपला यश वाचायला गेलाय. आपला यश वाचायला गेलाय तिकडे. ब्रो, काय लिहिलंय?
रेनी गुंटा काहीतरी असं आहे.
कशात लिहिलेलं, कुठल्या लँग्वेजमध्ये लिहिलेलं ते पण सांग.
ते इंग्लिश मध्ये लिहिलेलं काहीतरी रेनी गुंटा.
आणि वरती काय लिहिलेलं?
हे नाही मी वाचलं भाई.
अंडू बिंडू दंडवाने.
आणि ते पॉंडिचेरीवरून आले असं काहीतरी दाखवत होतं दुसरं.
भाई, काय लिहिलंय काहीच समजत नाही. आणि ट्रेन कुठे चालली ते तरी काय माहिती आहे का, आयडिया आहे का?
नाही, म्हैसूर वगैरे मध्येच टाकलंय त्याने काहीतरी.
भाई, कुठे चालली ट्रेन काय खरंच काहीच आयडिया नाही आहे. फुल खतरनाक.
बेस्ट पार्ट is आज ट्रेन टाइम वर आहे.
अरे यांची आपली तर आली पाहिजे ना.
आपली पण आहे भाई, आपली पण आहे.
बघूया बघूया. जर तुम्ही माझा लास्ट ब्लॉग बघितला नसेल तर तो नक्की बघा. मुंबई ते सांगलीचा प्रवास खूप डेंजर असा प्रवास झाला आमचा. बेकार ट्रेन लेट होती. तर तुम्ही बघितला नसेल तर लगेच नक्की जाऊन बघा.
हा बा, S2 तर इकडेच आहे, म्हणजे S1 तिकडेच असणार.
हां, S1 पुढे. हे बघा, आमची गाडी लागली आणि इथे आपला बर्थ नंबर आला आहे आपला, मीन्स इथे S3 दाखवतोय आणि म्हणजे मग आपला S1 तिकडे असेल, कारण इथून पुढे S3च्या पुढे त्या साईडला S4, S7 वगैरे येते आणि आपला आहे S1. So आपला S1 त्या साईडला येईल असं मला तरी वाटतं. आता गाडी आल्यावरच बघूया आपण. तर आपली ट्रेन येते आता समोरून. नेहमीप्रमाणे आपल्या नशिबात असतं, आम्ही ह्या वेळेस कमी लेट झाले, 5 मिनटं,
S1 ला गर्दी बघ आहे. सगळे म्हणतात आपल्या कोचमध्येच चढणार आहेत ते बघ.
<laughs> 5 मिनटं लेट आहे ट्रेन. समोरून येते. 4.5 तासापेक्षा 5 मिनटं लेट झालेली परवडेल. हा, चला बसूया आता पहिला आपण. सो आमची ट्रेन 5 मिनटं लेट होती, पण आता आली ती आणि आम्ही बसलोय. माझी सीट तिकडची वरची आणि बाकीची सीट ही आहे वरती. मग आता जस्ट आम्ही खाली बसलोय. ट्रेन सुटली आता. पहिला घरी फोन लावून सांगतो लगेच. तर आमच्या सीट बघा पूर्ण एकदा टॉयलेटच्या बाजूला झाले. ही माझी सीट आहे, टॉयलेटचा वास घेत झोपायचं आहे आपल्याला. बाहेरचं पण काही दिसत नाही, तर मला वाटत नाही मला ब्लॉग करायला भेटेल, नाही तर काय. सो बघू आता, तरी पण ट्राय करतो काहीतरी स्टेशन वगैरे आल्यावर दाखवायला. मित्रांनो, 8 तासाच्या प्रवासानंतर फायनली आपण पनवेलला पोचलो आहे. आता मस्त घरी जाऊन झोपन, कारण झोप नाही भेटले 2-3 दिवस, दगदग झाली खूप, त्यामुळे आता मस्त घरी जाऊन झोपतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.